सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी नाश्त्यासाठी काय बनवायचं असा सगळ्यांना प्रश्न पडतो. असा नाश्त्याचा पदार्थ असायला पाहिजे जेणेकरून पोट भरायला असायला पाहिजे आणि डब्याला दिलं तरीही पोट भरलं पाहिजे. तर अशीच आज आपण साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे काकडीचे थालीपीठ. मराठवाड्यामध्ये बऱ्याच प्रकारचे थालीपीठ केला जातो, त्यापैकी हा एक आहे. तर इथे मी साधारण 2 मध्यम आकाराची काकडी त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. आता हे काकडीच्या किसामध्ये इथे मी टाकत आहे मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर हे संपूर्ण किस जे आहे साधारण वाटीभर इतकं भरल्या जातो. तर त्याच वाटीने 1.5 वाटी इथे मी टाकून घेत आहे ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा इथे मी जिरे टाकून घेतलेला आहे, 1 मोठा चमचा लसूण ठेचून यामध्ये टाकलेला आहे आणि सोबतच एक अर्धा चमचा इतकं ओवा हातावर चुरून टाकलेला आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर लहान मुलांसाठी करत असाल तर मिरची पावडर स्किप करू शकता. तर या ठिकाणी सगळे पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहे. काकडीचं स्वतःचं पाणी असतो, त्यासाठी पहिल्यांदा सगळे पावडर मसाले पिठं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे तिंबून घ्यायचं आहे. पातळ ठेवायचं नाही किंवा अगदीच घट्ट ठेवायचं नाही, छान व्यवस्थित थापता येईल इतपत आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक थालपीठासाठी कापड घेतलेला आहे, तर शक्यतो कॉटनचा कापड असायला पाहिजे, तर जेणेकरून आपण जेव्हा तव्यावर टाकतो व्यवस्थित टाकता येतो. तर या ठिकाणी आता कापडाला थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे पाणी टाकून, त्यानंतर पिठाचा गोळा घेऊन यावर थापून घेतलेला आहे. थापते वेळेस थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित थापल्या जातो, जेवढं पातळ म्हणजे तेवढं पातळ थापल्या जातो. आणि खाली पण व्यवस्थित कापडाला पाणी लावून घेतल्यामुळे तव्यावर टाकते वेळेस व्यवस्थित हे टाकल्या जातो. वरतून थोडेसे तीळ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने बोटाने याला छिद्र करून घ्यायचं. आता तवासुद्धा गरम करायला ठेवलेला होता, मध्यम तवा गरम झालेला आहे. त्यानंतर तव्याला तेल इथे मी चमच्याला कांदा रोवून घेतलेला आहे, त्याने लावून घेतलेला आहे, तर तुम्ही चमच्याने सुद्धा लावून घेऊ शकता. त्यानंतर केलेलं जे थालीपीठ आहे यावर उलटून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून झाकण लावलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित वाफल्या जातो. तर वाफवल्यामुळे वरचे भाग जे आहे छान व्यवस्थित वाफल्या जातो आणि खालचे जे भाग आहे छान शेकल्या जाते. अशा पद्धतीने थालपीठ असतो. तर थालपीठ वाफेपर्यंत दुसरं थालपीठसुद्धा इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मध्यम गॅसवर साधारण 1 मिनिटभर झाल्यानंतर खालची बाजू छान असं भाजल्या गेलेली आहे, वरची बाजू जी आहे छान वाफल्या गेलेली आहे. त्यानंतर चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त लालसर आवडत नसेल तर कमी लालसरही तुम्ही भाजू शकता. तर कमी गॅसवर भाजल्यामुळे हे थालीपीठ छान खुसखुशीत होतो. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही आणि त्याचबरोबर छान असं थंड झालं तरीसुद्धा हे खुसखुशीत राहतात. याच पद्धतीने आपल्याला दुसरा थालीपीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे.
तर दुसऱ्या वेळेससुद्धा कापडाला छान पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर हाताला पाणी लावून व्यवस्थित असं हे थापून घ्यायचं, एकसारखं जेवढं पातळ म्हणजे तेवढं पातळ. त्यानंतर तव्यावर छान एकसारखं भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीचं थालीपीठ तुम्ही अगदी लोणीसोबत किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि त्याचबरोबर हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मराठवाडा स्पेशल असलेलं हे थालीपीठ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.